चला, दहावीच्या विद्यार्थ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दहावीला जी की आपली बोर्ड परीक्षा जवळजवळ आली, आता 1 ते 1.5 महिना आपल्याकडे बाकी आहे. 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपण प्रत्येक प्रश्नपत्रिका घेणार आहे. मागच्या वर्षीच्या झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहे नेमकं त्याच्यावरून आपल्याला कळेल की आपल्याला नेमकं प्रश्नपत्रिका कशा प्रकारे सोडवणे आणि कशा प्रकारे सोडवली तर आपल्याला चांगले चांगले मार्क येतात. बऱ्याच मुलांना माहिती असतात की प्रश्न दिलेला असतो, नेमकं तो प्रश्न कशा प्रकारे सोडणे, तिथं काय करायचं आहे ते आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहे प्रत्येक विषयाची, मागच्या वर्षी झालेल्या, त्याच्या मागच्या वर्षी 2023, 24, 19, 18 यामध्ये झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहे त्या सर्व प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला एक आयडिया येईल की प्रश्न कशा प्रकारे येतात आणि कशा प्रकारे आपला पेपर असणार आहे बोर्ड परीक्षेचा. 2025ला जी काही बोर्ड परीक्षा होणार आहे त्या बोर्ड परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येतील आणि कशा प्रकारची आपली प्रश्नपत्रिका असेल आणि कशा प्रकारे आपण ते प्रश्न टॅकल करू आणि कशा प्रकारे आपण पेपर लिहू, जेणेकरून आपल्याला चांगले चांगले मार्क पडत आणि कुठेतरी नक्कीच आपले 5-10% कुठेतरी वाढेल. आता हे बघा, इंग्रजीचा पेपर आहे 2024ला, I think 23ला का 2024ला जी काही बोर्ड परीक्षा झाली त्याच्यामध्ये हा पेपर होता. हा ओके, चला, इंग्रजीचा पेपर आहे 80 मार्काचा आहे आणि ह्याच पॅटर्ननुसार आपल्याला सेम पॅटर्ननुसार 2025ला सुद्धा आपल्याला पेपर येणार आहे. मग जर आपल्याला ह्या व्हिडिओमधून जर आपल्याला कळालं की नेमकं हा प्रश्न कसा सोडवायचा, तो प्रश्न कसा सोडवायचा, जेणेकरून काय होईल की आपला तिथं नक्कीच काय होईल, सराव होईल, प्रॅक्टिस होईल आणि आपले नक्कीच मार्क वाढल, जास्तीत जास्त मार्क आपल्याला काय होईल इंग्लिशमध्ये येतील. इंग्लिश आता बऱ्याच जणांना अवघड जात असतं, पण इंग्रजी इतकं सोपं काहीच नाही. इंग्रजी हा एकदम सोपा पेपर आपल्याला दिलेला असतो. जे आपण सराव पेपर घेतो त्याच्यापेक्षाही अतिशय सोपा पेपर बोर्डाचा असतो. टेन्शन घ्यायचं नाही, एकदम सोपा पेपर आहे. फक्त आपल्याला कळायला पाहिजे कशा प्रकारे सोडवायचं. आपले जेवढे मित्र असतील दहावीचे सर्व मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, कारण खूप गरजेचं आहे. त्याच्यातून आपले नक्कीच 2 मार्क पडले भरपूर झालं, 2 मार्क वाढले, 3 मार्क वाढले, 1% जरी वाढला, कारण की एका मार्काचं महत्व ज्याला कळतं, ज्याचा नंबर एका मार्कावरून 0.20 वरून हुकत असतो त्याला, त्याच्यामुळे 1 मार्क जरी वाढला, 2 मार्काचा जरी फायदा झाला तरी भरपूर झालं. समजलं? आता चला आपण सोडून घेऊ. इंग्रजीचा पेपर आहे. आता इथे दिलेला ऍक्टिव्हिटी शीट वगैरे वगैरे वगैरे. आता हे बघा, पहिला प्रश्न. आता इंग्रजीच्या याच्यामध्ये आपला पॅटर्न पाठ पाहिजे, म्हणजे पहिल्या प्रश्नामध्ये काय येतं, दुसऱ्या प्रश्नामध्ये काय असतं, तिसऱ्या प्रश्नामध्ये. पहिल्या प्रश्नामध्ये ए मध्ये असतं लँग्वेज स्टडी, बरोबर. आता लँग्वेज स्टडी कशावर दिलेलं असतं? लँग्वेज स्टडी दिलेलं असतं आपल्याला मागे आपण जे काही शिकलो हे दहावीवरती अवलंबून नसतं. जास्तीत जास्त माहिती मिळावं म्हणून थोडं फास्ट घेतोय, बरोबर. म्हणजे माग आपलं जे काही 9वीला 8वीला आपण जे काही शिकलो, 5वी 6वी 7वी 8वी 9वी, म्हणजे पहिला प्रश्न हा आपला बेसिक असतो, बेस असतो. सगळ्यात महत्वाचा म्हणजे पहिला प्रश्न काय असतो, आपला बेस असतो. आणि नंतर जे जे प्रश्न येणार ते आपल्या दहावीच्या सिलेबसवरती डिपेंड असत्या, दहावीच्या सिलेबसवरती टाकलेले असतात. पण हा जो पहिला प्रश्न असतो हा एकदम बेसिक प्रश्न असतो, सोपे असते एकदम. फक्त आपल्याला इथं कळत नाही कधी कधी काय करायचं आणि काय नाही. आता हे बघा, इथं काय दिलेलं आहे, do as directed item in 4.
आपल्याला कोणते 6 प्रश्न दिलेले असतात, 6 सब क्वेश्चन आणि 4 इथं लिहायचे असतात, बरोबर. पण 4 लिहायचे नाही, 6चे 6 लिहायचे. एखाद्या वेळेस आपला एखादा प्रश्न चुकला बाय मिस्टेक तर नंतरचे जे काही प्रश्न आपण सोडवणार आहे त्याच्यामध्ये आपले मार्क येतील म्हणजे येतील. एक चुकला तरी बरोबर भेटेल, म्हणून 6चे 6 सोडवा. इथं जास्त लिहायची गरज नाही, शॉर्टमध्ये उत्तर येतात, त्याच्यामुळे 6चे 6 प्रश्न सोडवा. 8 मार्काला प्रश्न आहे, पहा काय दिलेले. Complete the following words by using correct letter. इथं फक्त आपल्याला करेक्ट शब्द पाठ पाहिजे, सोपे सोपे शब्द विचारते एकदम. आता इथं लगेच दिसते पीपल शब्द आहे, PEOPLE people, बरोबर. म्हणजे इथं काय येणार, इथे येणार ओ, पीपल हा शब्द. त्याच्यानंतर MATCH match असा शब्द तयार होतो बघा, MATCH, म्हणजे इथं काय येणार, मॅच येणार, बरोबर. म्हणजे इथं फक्त लेटर भरायचं असतं, प्रश्न शब्द दिलेला असता लगेच दिलेले. Complete the following word by using correct letter. Correct letter आपल्याला तिथं बसवायचे, लगेच उत्तर येणार. पुढे बघा, HOUSE house. House म्हणजे काय, घर, बरोबर. पीपल म्हणजे लोक, मॅच म्हणजे आपली जी काही मॅच असती, बरोबर, ती मॅच. त्याच्यानंतर अडल्ट, ADU, इथं काय येणार, इथं येणार you. Adult म्हणजे काय, अडल्ट म्हणजे न पाहण्यासारखे किंवा चुकीचे, बरोबर. त्याचा अर्थ होतो अडल्ट. इथं काय शब्द येणार, इथं शब्द येणार यू. अशा प्रकारे पहिला प्रश्न 2 मार्काला प्रश्न ना, हातचे मार्क लगेच येतात, बरोबर, सोपा आहे. पुढे बघा काय दिलेले, Put the following in alphabetical order. आता बऱ्याच मुलांना अल्फाबेटिकल ऑर्डर माहिती नसतं. मग अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे काय, अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ABCD मध्ये, ABCD आपली पाठ पाहिजे. हा प्रश्न करता आला आपला आन्सर. 2 मार्काचा प्रश्न आहे, फक्त ABCD वरती आहे, बरोबर. काय दिले, ABCD मध्ये जो शब्द पहिले येतो, जे अक्षर पहिले येतं त्याच्यानुसार लावणे फक्त क्रम, बरोबर. आता S पहिले येतं, L पहिले येतं, D का P? आता D पहिले येतं, बरोबर. मग D ला 1 नंबरला घ्यायचं, म्हणजे पहिले काय डिस्कस, 2 नंबरला काय येतं, L येतं, बरोबर, लीडर. त्याच्यानंतर काय येतं, त्याच्यानंतर P येतं का S येतं अगोदर, P Q R S, अगोदर P येतं, मग काय लिहिणार, प्रेझेंट. शेवटला काय येईल, शेवटला येईल सर्वाईव्ह, बरोबर. असं आलं, म्हणजे इंग्रजीच्या लेटरनुसार लावणे फक्त. पुढं लाईट लॉयल लक. आता सगळ्या ठिकाणी काय पहिला शब्द सारखा आहे, मग काय करायचं, दुसरा शब्द बघायचा. दुसरा सारखा असला, इथं पण दुसरा सारखा आहे, इथं पण दुसरा सारखा आहे, सॉरी नाही वेगवेगळे. आता ए अगोदर येतं का काय अगोदर येतं, ए अगोदर येतं, म्हणजे हा 1 नंबरला यायला पाहिजे. लार्ज हा शब्द 1 नंबरला येईल. त्याच्यानंतर यू अगोदर काय अगोदर येतं, आय अगोदर येतं, मग LIGHT दुसरा शब्द. त्याच्यानंतर ओ अगोदर येतो आणि यू सगळ्यात शेवटी येतो, म्हणजे 1 नंबरला येईल लार्ज, 2 नंबरला येणार लाईट, LIGHT light, 3 नंबरला काय येईल, 3 नंबरला येईल लॉयल, 4 नंबरला येणार लक. फक्त इंग्रजीचे जे काही ABCD त्याच्यानुसार लावणे, समजलं? सोपा शब्द आहे, अल्फाबेटिकल ऑर्डर लावणे, 2 मार्क भेटले. त्याच्यानंतर पंक्च्युएट the following, हे थोडं अवघड जात असतं पण सोपं राहत असतं. हे बघा कधी लक्षात ठेवायचं, इथं मार्क जातो, बरोबर.
हे बघा, पंक्च्युएट the following मध्ये आपला मार्क जात असतो. कुठं ना कुठं जर आपल्याला मार्क मिळणार असला, सगळ्यात पहिले काय करायचं, जे पहिलं लेटर असतं दोन्ही वाक्याचं ते कॅपिटल करून टाकायचं. इथं वेल लिहिलेलं आहे, डब्ल्यू ला कॅपिटल लिहा, वेल. I हा शब्द कधी बी सिंगल, असा हा शब्द कधीच लिहित नसत्या. आय हा शब्द असा लिहित नसत्या. सिंगल जर लिहिला तर, जर आय हा शब्द आपल्याला सिंगल लिहिला असला तर कधी असा लिहायचा, आय म्हणजे कॅपिटल लिहायचा. आय हा शब्द सिंगल मध्ये स्मॉल लेटर मध्ये लिहित नसत्या, फक्त कॅपिटल लेटर मध्ये लिहित असत्या. म्हणजे हे आय काय होईल, इथं वेल कॅपिटल, I सुद्धा capital. Wish you luck said Sitaram. आता इथं लक पशी काय येईल, कॉमा येणार, सेड सीताराम नंतर प्रश्न आपलं फुल स्टॉप येणार, बरोबर. इथं अपोस्ट्रॉफी वगैरे. What's your name little one ask the teacher. आता इथं प्रश्न विचारला, व्हॉट्स your name, प्रश्न विचारला म्हणून काय येणार, प्रश्नचिन्ह, बरोबर. पण प्रश्नचिन्ह इथे येईल का, कुठे येईल, what your name, इथं प्रश्नचिन्ह येणार. Little one ask the teacher, comma नाही, प्रश्नचिन्ह आपण काय करत असतो, शेवटीलाच देत असतो. म्हणून काय करायचं, what's your name little one ask to the teacher, तर नाही, इथंच प्रश्नचिन्ह येणार आणि इथं काय येणार, फुल स्टॉप येणार. ओके, मेक your four word. आता पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, make 4 words minimum of each letter using 3 letter. आता हा जो चौथा प्रश्न असतो, चौथा सब क्वेश्चन. आता काय दिलेला असता, इथं एक शब्द आपल्याला दिलेला असतो जो पुढच्या स्लाइड मध्ये असेल, इथं हा एक शब्द दिलेला असतो. पण काय करायचं असतं आपल्याला, तिथं आपल्याला इथं त्या शब्दावरून 4 लेटर बनवायचे, 4 शब्द बनवायचे असतात. मोठा शब्द असतो, त्याच्यामध्ये कमीत कमी किती पाहिजे, 3 लेटर आले पाहिजे. 3 लेटर आले म्हणजे तो शब्द परिपूर्ण अर्थपूर्ण पाहिजे. असे किती शब्द बनवणे, 4. चला पुढच्या स्लाइड मध्ये असंच कुठे दिलेलं, हा हे बघा इथं दिलेलं आहे. हे बघा इथं काय दिलेले, बेंचमार्क दिलेले, बरोबर. बेंचमार्क हा शब्द, ह्या शब्दापासून आपल्याला किती बनवणे, 4 शब्द बनवायचे फक्त. प्रत्येक याच्यामध्ये प्रत्येक शब्दामध्ये 3 लेटर आले पाहिजे. आता पहिला शब्द बनतो बेंच, BENCH bench. दुसरा शब्द मार्क. हे 2 शब्द झाले. अजून 2 शब्द बघा, अजून काय बनल, अजून मार्क झाला, बेंच झाला, अजून कोणते शब्द बनेल, 4 शब्द बनवायचे, 2 बनवले, कमीत कमी 3 लेटर एका शब्दामध्ये आले पाहिजे. मग अजून कोणते शब्द बनणार, अजून आर्क हा शब्द बनवू शकतो, पण ARC पाहिजे, नको. त्याच्यानंतर NAME, NAME name हा शब्द सुद्धा बनतो, NAME name, नाव हा शब्द, NAME name हा शब्द बनला. त्याच्यानंतर अजून कोणते शब्द बनणार, MAKE make, MAKE make, name म्हणजे नाव, मेक म्हणजे बनवणे, बेंच आपल्याला माहिती आहे, मार्क म्हणजे आपले मार्क्स, बरोबर. हे 4 शब्द याच्यावरून तयार झाले. अजून भरपूर शब्द तयार होऊ शकतात, बरोबर. फक्त आपल्याला 4च सांगितले, 4च लिहायचे. एखादा शिल्लक बनवला आला तर लिहून टाकायचं. ओके, चला पुढे बघा, पुढे बघा आता काय दिलेलं.
चला आता पुढे काय दिलेलं आहे? Write the related word as shown in the example. 2 मिनिटं. हा, ओके, चला हे बघा पुढे काय दिलेलं आहे? Write the related word. Related word म्हणजे काय? रिलेटेड म्हणजे समानार्थी शब्द, समान शब्द किंवा संबंधी शब्द, त्याच्या जवळचे शब्द. म्हणजे स्कूल हा शब्द दिलेला आहे, स्कूलच्या आजूबाजूचे शब्द, जवळचे शब्द तिथे लिहायचे. स्कूल, मग स्कूल कसं आहे? फेमस स्कूल आहे. फेमस म्हणजे कसं? स्कूल एकदम प्रसिद्ध आहे. मग school is big, big school आहे, बरोबर. त्याच्यानंतर अजून काय लिहू शकतो आपण? अजून स्कूलला काय, स्कूलच्या रिलेटेड शब्द तुम्ही ग्राउंड लिहू शकता, बरोबर, लायब्ररी लिहू शकता, बरोबर. अजून काय लिहू शकता? अजून इथं तुम्ही लिहू शकता लॅब लिहू शकता, लॅब किंवा रिडिंग ज्याला आपण म्हणत असतो, रिडिंग लिहू शकता, बरोबर. प्रेयर वगैरे म्हणजे शाळेच्या संबंधी जे जे शब्द आहेत ते सगळे, टीचर्स लिहू शकता, स्टुडंट्स लिहू शकता, बरोबर. चला पुढं काय दिलेले? रिलेटेड वर्ड्स लिहिले फक्त, एकदम सोपं आहे, आलं. चला पुढं बघा, आता पुढचं बघा. आता इथं हा 6 नंबरचा प्रश्न, 6 मधले 4 लिहायचे, 6चे 6 लिहायचे म्हणजे एखादा चुकला तर आपला मार्क बरोबर येतो. ते बघा, complete the word chain of verbs. सगळ्यात महत्वाचं असतं हे काय सांगितलेले वर्ब. आपण काय करतो इथं नाउन बी लिहितो, नाम बी लिहितो, प्रोनाउन काही टाकतो. वर्ब सांगितले तर वर्बच लिहायचे. वर्ब म्हणजे काय? वर्ब म्हणजे शेवटीला ने हा शब्द येतो. वर्ब म्हणजे खेळणे, जाणे, येणे, पिणे, खाणे. शेवटीला कोणता शब्द येतोय? शेवटीला शब्द येतोय ने, बरोबर. ने शब्दाला ओळखून घ्यायचं, वर्ब आहे. आता काय करणे की काय सांगितले, each beginning with the last letter of previous word, की जो काही शब्द असतो त्याच्या शेवटच्या शब्दापासून नवीन शब्द बनव. थिंक म्हणजे काय? थिंक म्हणजे विचार करणे, बरोबर. मग के वरून बनवायचा आता. के म्हणजेच काय? तर बघा के वरून कसं बनवणार? KICK kick. Kick म्हणजे काय? किक म्हणजे लात मारणे. आता शेवटचा शब्द पुन्हा काय आला? के, बरोबर. आता के वरून काय शब्द बनणार अजून बघा. थिंक, थिंक म्हणजे विचार करणे, किक म्हणजे लात मारणे. के वरून शेवटचा शब्द वर्ब बनवणे, लात मारणे, लास्टला काय आलं? ने. अजून के वरून काय शब्द बनवणार? के. आता आपण काय करतो तिथं किंग, किंग म्हणजे राजा, पण राजा हे वर्ब आहे का नाही? ते नाव नाही, वर्ब बनवायचंय, शेवटला ने आलं पाहिजे. के वरून काय शब्द बनवतो बघा. के, के, किक, काइंड, काइंड म्हणजे दयाळू, हे सुद्धा काय, हे वर्ब नाही, विशेषण आहे. काइंड. के, के वरून शब्द थिंक, किक, किल. दुसरा शब्द किल, KILL, kill. आलं लक्षात? किल, किल, किल म्हणजे काय? किल म्हणजे मारणे, ठार मारणे. किल म्हणजे काय? ठार मारणे. शेवटीला काय आला? ने. हा सुद्धा वर्ब आहे. आता एल वरून, एल वरून वर्ब शोधा. एल वरून लॉंग, लिस्ट. लिस्ट म्हणजे यादी, शब्द आहे, वर्ब नाही आहे. लेट म्हणजे उशिरा, बरोबर? लेट सुद्धा वर्ब आहे. लेट, उशिरा येणे, उशिरा असणे. लेट लिहू शकतो, पण लेट नाही घेऊ आपण, दुसरा घेऊ. किल. लॉंग म्हणजे दूर. लेटस. आता एका शब्द आठवतोय. लव म्हणजे प्रेम करणे, बरोबर? ई, it, it म्हणजे खाणे. असे टी, टी वरून पुन्हा वेगळा, बरोबर? आता पुढं असतं do as directed. हा, आता दिलेले do as directed हा शब्द महत्वाचा. इथे 2 मार्क आहे आपले, बरोबर? 8 मार्क झाले, 6 दिलेले, 6 पैकी 4च लिहिणे, 8 मार्क भेटून जाते. एखादा चुकला बी बरोबर येतो, पंक्च्युएशनचं चुकू शकतं, परफेक्टली कळत नाही कोणते चिन्ह वापरणे म्हणून, त्याच्यामुळे तो मिस झाला तरी चालेल, पण बाकीचे बरोबर आले असते, सोपे असते. चला, बरोबर. त्याच्यानंतर आता अटेम्प्ट एनी वन, दोन्हीपैकी एकच अटेम्प्ट करणे, एक तर हे अटेम्प्ट करणे किंवा हे अटेम्प्ट करणे, असं का नाही? या दोन्हीपैकी म्हणजे हा एकच आणि हा दुसरा, या दोन्हीपैकी एक अटेम्प्ट करणे आपल्याला, एक तर हे किंवा हे किंवा मग हे पूर्ण. आता याच्यामध्ये काय दिलेलं असतं? Make a meaningful sentence, एक वाक्य बनवा, कशावरून? टू लुक आफ्टर याच्यावरून, बरोबर? मग कसं येणार? I look after her, I look after her, मी तिच्यानंतर बघितले, मी त्यांच्यानंतर बघितले, हा शब्द आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर ऍड अ क्लॉज, बरोबर? हे नाही केलं तरी चालेल, क्लॉज थोडा अवघड असतं. त्याच्यानंतर पुढं attempt any one, add prefix or suffix to make new. आता प्रिफिक्स म्हणजे काय, सफिक्स म्हणजे काय? प्रिफिक्स म्हणजे शब्दाच्या अगोदर जे प्रत्यय लागत असतं, सॉरी त्याला उपसर्ग असं म्हणतात मराठीमध्ये, त्याला प्रिफिक्स म्हणतात, आणि जे शब्दानंतर लागतं त्याला सफिक्स म्हणत असते, बरोबर? मग करेज, आता करेजियस, हो OUS, हे काय झालं? हे झालं सफिक्स. आणि प्रिफिक्स म्हणजे काय येणार? अनकरेज, बरोबर? डिस्करेज, सॉरी अनकरेज नाही, डिस्करेज. मग सफिक्स काय लागला? सफिक्स लागला OUS, आणि आपला प्रिफिक्स काय लागला? प्रिफिक्स लागला डिस.
काय लागला? डिस, बरोबर. डिस्करेज, करेजस असं हे सोडवायचं. चला पुढे बघा. आता बघा इथं दिलेले वंडर, वंडरला काय लिहू शकतो आपण? वंडरफुल, बरोबर. वंडरफुल असं लिहू शकतो, बरोबर. त्याच्यानंतर make a meaningful sentence using any one of the following word. खाली दोन शब्द दिलेले, दोन शब्दावरून वाक्य बनवायचं कोणतं बी. मग काय लिहू शकतो आपण याच्यावरूनच? Courage is wonderful thing, wonderful thing, बरोबर. Courage is wonderful thing. चला समजलं, इथपर्यंत समजलं. आता टेक्स्च्युअल पॅसेज पुढे बघा. इथपर्यंत समजलं सगळ्याला, 10 मार्क हातचे भेटून जातात. चला पुढे बघा.